Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विजापूर गुहागर मार्गावरील रेवणसिद्ध घाट, रेवणगाव घाट तसेच रेणावी गावातील रस्ता खड्ड्यांनी माखला असून या मार्गावरून जाणारा वाहनधारक प्रचंड त्रस्त होतोय. घाटामध्ये वाहन चालवताना अनेक अपघात झाले असून अनेकजण मृत्युमुखी पडले आहेत, अनेकजण कायमचे जायबंदी झाले आहेत. वाहनांचे नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु निगरगट्ट प्रशासन इकडे लक्ष द्यायला तयार नाही. या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येकाला विचारले तर रस्त्याच्या अत्यंत वाईट स्थितीवरून तो शिव्यांची लाखोली वाहताना दिसतोय. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पंकज दबडे व सहकाऱ्यांनी याबाबतचे निवेदन माननीय तहसीलदार Vita यांना दिले असून येत्या पाच दिवसात म्हणजे सोमवार दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंतच्या मुदतीत रस्ता दुरुस्तीस सुरुवात न केल्यास रेवणसिद्ध घाटात रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. ज्या वाहनधारकांना त्रास होतोय त्या सर्वांनी आंदोलनात सहभागी होण्याचे ठरवले आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
पार्टीच्या वतीनं पुण्यातील प्रांताधिकारी व तहसीलदार साहेब व पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांना आम्ही निवेदन दिलं आहे की karad गुहागर जो रोड आहे, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट, त्या रोडची अवस्था फार खराब झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, रस्ता उकरलेला आहे. या ह्याकडे प्रशासनाकडे लक्ष देत नाही, लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. त्यामुळे आज आम्ही निवेदन देऊन या त्या दिवसात जर रोडचं काम करून केलेलं नाही, प्रशासनाने गांभीर्याने घेतलं नाही, तर आम्ही रस्ता रोको करणार आहे. त्या रस्त्यात बऱ्याच लोकांचे जीव गेलेत, बऱ्याच लोकांनी गाडी पण हातपाय मोडले. ते आतापर्यंत बऱ्याच घटना घडलेत. लोकांना तिकडं रोडला जा जाता येत नाही, लोकांची इतकी अवस्था खराब आहे. या सर्वाकडे लक्ष कोणी देत नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही आज निवेदन दिलं आहे, आठवड्यात वेळ दिलाय. जर ते रोडचं काम आठवड्यात केलेलं नाही, रस्ता रोको करून आम्ही रोड रोडचं काम थांबवू आम्ही.
Khanapur तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं रेणावी आणि रेवणसिद्ध घाटामध्ये जो रस्ता खराब झालेला आहे त्या रस्त्याची दुरुस्ती व्हावी ही सबंध लोकांची मागणी असताना त्याच्याकडं प्रशासनाचं जे दुर्लक्ष होतंय याचा एक निषेध. आणि दुसरी गोष्ट, जी लोक आतापर्यंत आपण बघितलं असेल की अनेक लोकांचे अपघात तिथे झालेले आहेत. टू व्हीलरवरनं, मोटरसायकलवरनं लोक पडतायत, कोणाचा हात मुडतोय, कोणाचा पाय मुडतोय, अनेकांनी आपले स्वतःचे जीव गमावलेले आहेत. या गोष्टी समोर असताना दुसरी गोष्ट फार महत्वाची आहे की या राष्ट्रीय महामार्गावर रेवणसिद्ध सिद्धराज म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, हे महाराष्ट्रातले सर्वात प्रसिद्ध असं देवस्थान हे रेणावीमध्ये आहे. त्याच्या पलीकडे गेले की वेताळ गुरुचं मंदिर आहे आणि या मार्गाला किंवा या ठिकाणी जाण्याचा जो मार्ग आहे तो हा विट्यातून गेलं तर या राष्ट्रीय महामार्गाकडून असं जायला तर हाच मार्ग परत पुणे मुंबईला जातोय, Satara मार्गे महाबळेश्वरला जाणारा हा रस्ता आहे. या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्टचा हा जो भाग आहे हा गेली कित्येक वर्ष झालं नादुरुस्त आहे, या रस्त्याची दुरावस्था झाल्या. म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं रीतसर अशा पद्धतीचं त्यांना निवेदन दिलंय. कोल्हापूरचं जे प्राधिकरण आहे त्यांचे जे उप अभियंता आहेत त्यांना हे आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. या ठिकाणचे प्रांताधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील आणि पोलीस प्रशासन यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. जर तुम्ही या आठ दिवसामध्ये हा रस्ता व्यवस्थित नाही केला तर तो खड्डा रस्ता उकरून तिथं आम्ही रस्ता रोको करणार आहे. अशा पद्धतीचं आंदोलन हे आम्ही एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजता रेवणसिद्ध घाटामध्ये करणार आहे. हे आंदोलन आमच्या तालुक्याचे अध्यक्ष पंकजभैया दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. अशा पद्धतीचं निवेदन आम्ही दिलंय. या आंदोलनामध्ये काय झालं तर त्याला जबाबदार हे प्रशासन असेल अशा पद्धतीचं निवेदन आम्ही दिलंय. आठ दिवसामध्ये हा रस्ता सुरू व्हावा यासाठी प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.